You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात बाप्पाचे आगमन. राज चेंबर मित्रमंडळातर्फे श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठा. ahmednagar जिल्ह्यासह शहरात ठिकठिकाणी सार्वजनिक मंडळाच्या वतीने तसेच घरोघरी गणरायाचे ढोलताशाच्या गजरात मोठ्या भक्तिमय आनंदमय वातावरणात आगमन झाले. शहरातील कोठला भागात राज चेंबर मित्रमंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी गणेशाची भक्तिभावाने पूजा करून आरती करताना मंडळाचे सर्वेसर्वा भाजपाचे बाबासाहेब सानप, उद्योजक राजूशेठ सानप, वर्चस्व ग्रुपचे युवा नेते सागर मुर्तुडकर, मंडळाचे संस्थापक रवींद्र भिंगारे, उद्योजक अनिल कुऱ्हाडे, महेश भिंगारे, मकरंद जाधव, पप्पू कुऱ्हाडे, अध्यक्ष अजय शिंदे, उपाध्यक्ष सनी जगदने, खजिनदार सनी उमाप, सामाजिक कार्यकर्ते आकाश लोखंडे, सनी भोरे, अर्जुन काळे, लक्ष्मण कुऱ्हाडे, गणेश भालसिंग, अजय शिंदे, सोनू भालेराव, सुशील गाडे, संदीप देवकर, अभिषेक शिंदे, अजय सरोदे आदींसह मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चेंबर मित्र मंडळातर्फे आज सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यात आला आणि शांततेपूर्वक साजरा करण्यात आला. पुढील वर्षी बी आम्ही अशाच पद्धतीने चांगला आणि उपक्रम राबवू. गोरगरीब लोकांना, यांना, विद्यार्थ्यांना या मंडळामार्फत वह्या, पुस्तकं, दप्तरं, छोटे मोठे सायकल असं आमचं मानस आहे देण्याचा मंडळामार्फत. त्यामुळे आम्ही प्रयत्न करणार आहोत. सर्वांना गणपतीच्या शुभेच्छा. नवीन गणपती बाप्पा मोरया.
मोरया. मोरया. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रथमतः सर्व हिंदू बांधवांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि प्रथमतः हर वर्षी आपण राज चेंबर या ठिकाणी गणेश उत्सव साजरा करत असतो आणि गोरगरीब लोकांना अन्नदान ठेवण्याचं काम करत असतो आणि लोकांना मंडळाच्या वतीने अजून एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंडळ इथून मागे पिंटू मेंबर भिंगार रवींद्र मुद्राम भिंगारे आणि अनिल कुराडे प्रमोद स्वर्गवासी या ठिकाणी इथून पुढं मागं निघून गेले आणि त्याच्यानंतर आम्ही राज चेंबरचे आमचे या ठिकाणी आमचे सानप साहेब यांचा आमचा पाठिंबा असल्यामुळं आणि आम्ही यांच्या पाठीमागं आमचं नगर म्हणजे सर्व आमचे मित्र या ठिकाणी आमचे राजू शेठच्या सानप राजू शेठ यांच्या पाठीमागं आम्ही खंबरनी आम्ही उभे आहेत. आणि या ठिकाणी आज आमच्या राजू शेठ या ठिकाणी मित्रमंडळ आमचे राज चेंबर चालत आहे. या ठिकाणी आम्ही जे काय असन राजू शेठ सानप यांचं आम्ही पाठीशी आम्ही त्यांच्या बरोबर आहेत आणि राजू शेठची या ठिकाणी आमच्यावर अशीच कृपा आणि गणपती आपल्या गौरी गणपती या ठिकाणी यांची कृपा दृष्टी आपल्या आमच्यावर आहे. राजू शेठने आम्हाला शेवटपद या ठिकाणी साथ द्यावे अशी आमची विनंती आहे. आम्ही त्यांचे विनंती आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.